आणि खरंच अशा वैदेहीची, अशा स्थितीची आजच्या महाराष्ट्राला गरज आहे. ही उद्याची रणरागिणी आहे, भारताचं भविष्य आहे.
मासाब, सोन्याचा कडा जिंकण्यासाठी नाही, तुमच्या शबासकीची थाप पाठीवर पडावी म्हणून आलो होतो.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. वैदही मोरे या ठिकाणी येते, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
शेवटपर्यंत आवाज येतोय का? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे विनम्र अभिवादन व समोर उपस्थित सर्वांना माँसाहेब जिजाऊंच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व माझा म्हणजेच वैदेही विक्रम मोरे हिचा जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या राष्ट्रमाता rajmata माँसाहेब जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नवी हवी मानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊची लेक बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊची लेक बोलते. rajmata जिजाऊ यांच्याबद्दल कोणाला काहीच माहिती नसेल असे कधीच होऊ शकणार नाही. ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितले नाही तर ते सत्यातून उतरवण्यासाठी अनेक प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्या म्हणजे rajmata जिजाऊ. भारतीय पुराणांमध्ये आपल्याला आदिशक्तीचा उल्लेख केलेला दिसतो. या आदिशक्तीचे वर्णन दर्शन सर्व जगाला माँसाहेब जिजाऊंच्या रूपाने घडले. माँसाहेबांचा उल्लेख करताना आपल्याला कोणत्याही संदर्भाची गरज पडत नाही. आजचा हा दिवस स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापशाली छत्रपती संभाजीराजे या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या मातेचा जन्मदिवस. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द, संयम, सामर्थ्य याचा संगम आहे. आणि या सर्व गुणांचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई शहाजीराजे भोसले म्हणजेच rajmata जिजाऊ.
मासाहेब, माझ्या उरी तुमच्या परी कोणी नाही. होता तितके सण साजरी, पण माझ्यासाठी बारा जानेवारी पेक्षा दुसरा मोठा सण नाही. कारण मुघल, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही अशा परकीय सत्ता हिंदुस्थानावर राज्य करीत होत्या. स्वाभिमानाने जगायला सामान्य जनतेला अधिकारच नव्हता. माणूस म्हणून जरी जन्माला आलो तरी गुलाम म्हणून मरावं लागत होतं. स्त्रियांचे हाल तर खूप जास्त होत होते. कोण कुठून राक्षस येऊन घेऊन जाईल याची खात्री नव्हती. शेतीचे नुकसान, मंदिर देवदेवतांची विटंबना होत होती. असे अनेक अन्याय अत्याचार सामान्य जनतेवर केले जात होते. स्वाभिमानाने कसं जगावं हे कोणालाच ठाऊक नव्हतं. पण अशा महिषासुराचा वध करायचा होता आणि त्यासाठी दुर्गेचा अवतार घेऊन बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊ या नावाचा अर्थ असा आहे, जी जिज्ञासा, जा जागृती. जिज्ञासा आणि जागृती दोन्ही ज्याच्याकडे आहे त्याचाच उ म्हणजे उत्कर्ष. जिज्ञासा, जागृती आणि उत्कर्ष या जिजाऊ आहेत. आजकालच्या स्वातंत्र्य जगात आपल्याला त्या काळातील अन्याय अत्याचाराची जाणीव होणार नाही, पण ते त्यावेळी मासाहेब जिजाऊंना जाणवू लागले. जरी त्यांचे वडील सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजे येथे सिंदखेड वतनाचे पाच हजार मनसबदार लखोजीराव जाधव होते. मासाहेब आपले जीवन चांगलं जगू शकत होत्या, पण त्यांना रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहवत नव्हता. त्यांना या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा एक वीर या मातीमध्ये पाहायचा होता. त्यांना पारतंत्र्याची जाणीवही वाढत गेली व लाचारी व फितुरीच्या रोगाचा त्या मुळापासून तिरस्कार करू लागल्या. ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात जिजाऊ मात्र तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसलेंशी सोळाशे पाच मध्ये संपन्न झाला. दोन तेजस्वी जीव एकत्र आले, पण जिजाऊंच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्याची पहाट मात्र अजूनही उगवलेली नव्हती. अखेर त्यांनी भवानी मातेला साकडं घातलं. तेजस्वी, पराक्रमी, स्वराज्य स्थापनेचं सामर्थ्य असणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. कारण पराक्रमी शहाजीराजेंची ओढाताण जिजाऊने जवळून पाहिली होते. त्यांचे आदिलशाही व निजामशाही इत्यादी शाहीमध्ये असलेले दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते. ती सत्ता असली तर तिथे मानसन्मान नाही, स्थिरता नाही, रयतेचे कल्याण नाही याचे जिजाऊंना भान येत होते.
मुलाच्या जन्मा अगोदरच त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणाऱ्या किती माता आज समाजात अस्तित्वात आहेत देव जाणे, पण एका मातेने ती किमया करून दाखवली. मुलाचा जन्म होण्या अगोदरच त्याच्या जीवनाचं ध्येय या मातेने आधीच ठरवलं होतं आणि ते ध्येय होतं स्वराज्य. स्वराज्याचं हे ध्येय ठरवल्यानंतरच शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्यांचा निपात होणार होता. आणि अखेर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवप्रभूंचा जन्म झाला. शिवरायांच्या जन्मासोबतच हिंदवी स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. जिजाऊंच्याच मार्गदर्शनाखाली शिवराय युद्ध कौशल्य शिकले. या गरीब रयतेच्या सुखासाठी हिंदवी स्वराज्य व्हावे अशी जिजाऊंची इच्छा होती. rajmata जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. जिजाऊंनी शिवरायांच्या मनात स्वराज्याची संकल्पना जागवली. मुघलांच्या अन्यायाचा पर्दाफाश करण्यासाठी आपले स्वतःचे स्वतंत्र राज्य हिंदवी स्वराज्य उभारायलाच हवे याचे महत्त्व त्यांना कळले. जिजाऊंनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवरायांवर नितांत श्रद्धा निर्माण केली. त्यांनी महाराजांमध्ये अभिमानाची भावना, शौर्य आणि हिंदू परंपरा आणि मूल्यांचे सखोल जाण निर्माण केली. शिवरायांना उत्कृष्ट शिक्षण देण्याबाबत जिजाबाई विशेष होत्या. त्यांनी महाराजांमध्ये नम्रता, सत्यता, वक्तृत्व, दक्षता, धैर्य आणि निर्भयपणा ही मूल्ये रुजवली. जिजाऊंनी शिवरायांना शस्त्र वापरण्याचे प्रशिक्षण दिले. त्यांना प्रेरणा, जिंकण्याची इच्छा आणि स्वराज्याचे स्वप्न दिले. पण हे स्वराज्य उभं कसं राहिलं, स्वराज्य निर्माण कसं झालं? खरं तर शहाजीराजांच्या सांगण्यावरून जिजाऊ शिवरायांना घेऊन पुण्यात आल्या. भकास उद्ध्वस्त कंगाल झालेलं पुणे, राया रावानं गाढवाचं नांगर फिरवलेलं पुणे, सगळी भूमी उजाड करून टाकली होती. याच भूमीत एक पहार रोवली होती, ज्याला कवटी अटकवली होती आणि तिथल्या रयतेला सांगितलं होतं, इथे वस्ती करणं अशुभ आहे, जो कोणी इथे वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. सर्व रयत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जीव मुठीत घेऊन जगत होती. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं हा त्यांचा अट्टहास झाला होता. अशा पुण्यात मासाहेब आल्या. जहागीर चालवायची आहे, राज्य उभारायचंय, पण जहागिरी करावी कोणावर, राज्य चालवावे कोणावर? दगड धोंड्यांवर? माणसं होती कुठे? माणसं तर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जीव मुठीत घेऊन जगत होती.
सर्व रयतेला जिजाऊंनी घातली साथ, या परत या गावात. रयतेने विचारलं, कोणाच्या जीवावर? मासाहेब म्हणाल्या, तुमच्या शिवराजांच्या भरोसावर. या राजे समर्थ आहेत. त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीमध्ये रोवलेली पहार दाखवली. इथे वस्ती करणं अशुभ आहे, जो कोणी इथे वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. जिजाऊंमधली भवानी माता उसळली, त्यांनी त्या मातीमधली पहार काढली व अंधश्रद्धेचा जोगत झुकारलं आणि कडाडल्या जिजाऊ, मी राहीन इथं, उद्या माझा निर्वंश झाला तरी. जिजाऊ शिवरायांसोबत पुण्यामध्ये राहू लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, जर मासाहेब राहत आहेत तर आपण का नाही? रयत परतू लागली, घरे गजबजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडे? तेव्हा महाराष्ट्रातील पहिली सरकारी संस्था सुरू झाली ती म्हणजे स्वराज्य. आणि ह्या स्वराज्याच्या संस्थापिका होत्या rajmata जिजाऊ. या स्वराज्यातील शेतकऱ्यांना बैल दिली, खतं दिली. बघता बघता बैल मेहनत करू लागली, शेतीला सोन्यासारखं पीक आलं. पण सह्याद्रीतील जनावर शेतीमध्ये धुडबूस घालत होतं. इतकी मेहनत केलेली पाण्यामध्ये जात आहे ते उघड्या डोळ्याने पाहावं लागत होतं. तसा एक शेतकरी धावत पळत मासाहेबांकडे गेला आणि म्हणाला, मासाहेब, शेती तर केली, शेतीला सोन्यासारखं पीक आलं, पण सह्याद्रीतील जनावर शेती उद्ध्वस्त करून जात आहे, काहीतरी करावं मासाहेब. तेव्हा मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगतील. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीमधनं एक युक्ती सुचली. मासाहेबांनी आसपासच्या गावात दवंडी दिली, जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. तसं गावागावातील जिगरबाज पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाभोवती पहारा देऊ लागली. एखादं जनावर शेतीमध्ये धुडबुसत दिसलं की चित्त्याच्या वेगानं त्याच्यावर झेप घ्यायला लागली, त्याचा मुस्क ओढायला लागली, त्याची शेपूट तोडायला लागली आणि मासाहेब जिजाऊंकडे घेऊन यायला लागली सोन्याचं कडं जिंकण्यासाठी. जिजाऊंनी एका दगडात दोन पक्षी मारले. एक म्हणजे शेतीमध्ये धुडबूस घालणाऱ्या जनावराला मारलेच व दुसरं म्हणजे स्वराज्यासाठी जिगरबाज मावळे मिळाले. एके रात्री दीड दोनचा प्रहर होता. राजगड अगदी शांत झाला होता. अचानक पाच सहा पोरांचा गळका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत पळत पुढे गेला तर समोर पाच सहा पोरं होती. एका पोराच्या खांद्यावर भलं मोठं जनावर होतं. पहारेकऱ्याने विचारलं, काय र? तसं एक पोरग पुढं झालं आणि म्हणालं, मासाहेबांनी दवंडी दिली होती ना व, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कडं देणार आहेत. हे बघा, जनावर घेऊनच आले ना व.
पहारेकरी म्हणाला, अरे आता कशा पायी आला? उद्या सकाळी यायचं होतं, आता मासाब झोपल्यात. नाही नाही, त्यासनी भेटल्या बिगर जाणार नाही. अरे येडा का खुळं तू, सांगितलं ना मासाब झोपल्यात, उद्या सकाळी ये, त्यासनी भेटल्या बिगर जाणार नाही. हा गोंधळ ऐकून स्वतः मासाहेब बाहेर आल्या आणि विचारलं, काय गडबड रे? तसं ते पोरग पुढे झालं आणि म्हणालं, मासाब मासाब तुम्ही दवंडी दिली होती ना व, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कड देणार आहेत. हे बघा जनावर घेऊनच आलोय ना व. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं आणि एकदा त्या जनावराकडे नीट पाहिलं. मासाहेब म्हणाल्या, अरे आम्ही दवंडीत असं देखील सांगितलं होतं, अख्खं जनावर घेऊन यायची गरज नाही, त्याची शेपूट दाखवली तरी चालेल. तसं त्या पोरानं मान खाली घातली आणि म्हणाला, ध्यानातच बघा राहिलं नाही मासाब. आणि काय र, उद्या सकाळी आला असतास तर आम्ही काय तुला सोन्याचं कड दिलं नसतं का? हे ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यात ना धडाधड पाणी येऊ लागलं. तो मुलगा म्हणाला, मासाब सोन्याचं कडा जिंकण्यासाठी नाही, तुमच्या शबाशकीची थाप पाठीवर पडावी म्हणून आलो होतो. तुमच्या शबाशकीची थाप पाठीवर पडली की छत्तीस छत्तीसचं बळ येतं. जेव्हापासून जनावराची शिकार केली तेव्हापासून कधी तुमच्याकडे येतो आणि कधी तुमच्या शबाशकीची थाप पाठीवर घेतो असं झालं होतं बघा. मासाहेब पुढे झाल्या, त्या मुलाचे डोळे पुसले व त्याला त्याचे नाव विचारले. तो मुलगा डोळे पुसत म्हणाला, तान्हा, तानाजी मालुसरे, उमराठ गावचा जी. त्या दिवसापासून तान्हा जो मा साहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचाच राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खरं तर ज्या समाजात कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं असतात तिथे नररत्न उगवतात, आणि जिथे ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं नसतात तिथे नररत्न उगवत नाही. हा सर्वात मोठा अध्याय आहे. याचेच उदाहरण म्हणजे मला आपल्या समोर बोलण्याची संधी देऊन ज्या माऊलीने माझ्या पाठीवर शबाशकीची थाप दिली त्या माऊलीचे म्हणजेच वैशालीताई जगदाळेचे मी मनापासून आभार मानते. त्यामुळे स्वराज्य हे तलवारीच्या ताप्यावर नाही तर शबाशकीच्या थाप्यावर उभं राहिलेलं आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. जिजाऊंनी हीच बुद्धी त्यांनी शिवरायांना दिली की माणसे कशी ओळखायची, नाती कशी बांधून घ्यायची. म्हणूनच तर महाराजांनी बहिर्जी नाईक, बाजीप्रभू देशपांडे, यसाजी कंग, प्रतापराव गुज्जर, कान्होजी जेधे, कान्होजी आंग्रे, बाजी सर्जेराव जेधे, बाजी पासलकर, हंबीरराव मोहिते, जीवा महल, संभाजी कावजी अशाच अनेक मावळ्यांच्या साथीने इतके मोठे स्वराज्य उभारले.
मला आजकालच्या लोकांची फार कीव येते. लोक chocolate day, rose day, Valentine day, promise day साजरे करतात, पण प्रॉमिस डे तर महाराजांच्या काळात होते. प्रॉमिस डे म्हणजे राजा तुम्ही विशालगड गाठा, एका भी गनिमाला पुढे सरकू देणार नाही, बाजीप्रभू देशपांडे. प्रॉमिस डे म्हणजे राजा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, तानाजी मालुसरे. प्रॉमिस डे म्हणजे राजा फक्त साठ मावळा द्या, एका रात्रीत गड जिंकतो, कोंडाजी फर्जंद. प्रॉमिस डे म्हणजे स्वराज्य स्थापन करून आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. मासाहेब जिजाऊंनी मासाहेब जिजाऊंसारखे कष्ट आजच्या प्रत्येक आईने घ्यावे. जसे मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना रामायण महाभारताच्या गोष्टी शिकवल्या, स्त्रियांचा व इतर धर्माचा आदर करायचे शिकवले, तसंच आजच्या प्रत्येक आईने आपल्या मुलाला किंवा मुलीला शिकवावे. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी शहाजी राजे यांचे निधन झाले. मात्र पतीच्या निधनानंतर देखील मासाहेब जिजाऊ थांबल्या नाही, त्या जिद्दीने स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या. म्हणून म्हणावेसे वाटते, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना असं घडवलं होतं की शिवरायांचं शत्रू देखील शिवरायांचं कौतुक करत होते. स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे औरंगजेब. हाच औरंगजेब जेव्हा मरायला टेकला होता तेव्हा तो आपल्या राजांबद्दल त्याच्या शहजाद्याला काय सांगतो ते मी आपल्या समोर सादर करत आहे. नीट लक्ष देऊन ऐका. ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर आज तंजौर से लेके कंधार तक सारी हिंदुस्तान को मुगलिया सल्तनत में शामिल करने का एक ख्वाब देखने वाली मोहब्बत औलत आज ये क्या देख रही है? शिवाजी हमारे नजरों के सामने हमारे सल्तनत की तामीर कर चुका है. हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को शिकस्त देके उधेड़ के रख दिया है उसने. ये हमारे मामू जान मिर्जा अबू तालिब शाइस्ते खान. बड़ी शर्मनाक बात है शहजादे, शिवाजी ने इनके लाल महल पे छापे डाल के इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के बड़े सिकंदर थे कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियों पे समझौता करना पड़ा.
ये जोधपुर के महाराजा जसवंत सिंह राठौड़ मराठों के जख्म मारे इन्होंने अपने छाती पे नहीं बल्कि अपने पीठ पे खाए। ये हाफसी फौलाद खान जिसके हथेली पे मिठाई रख के शिवाजी आगरे के कैद खाने से फरार हो गया, सारी मंसूबों को खाक में मिला दिया इसी फौलाद खान ने। लश्कर जंग छोड़ के भागने वाले करतलब खान, ये नसूर बेग रोजमानी, मीना आतिश तरबियत खान, जहाँ बहादुर खान, बहादुर खान गोकुलदास, वंदनाई फौजी आला मुस्तफा कैसा सय्यद सय्यद मुलावत खान, तमाम राजपूत बुंदेल अफगान पठान, इन सबको शिवाजी ने शिकस्त दी, सारी इज्जत मिट्टी में मिला दी। क्यों क्यों शिवा को फतेह हासिल होती है? क्यों? हमारे जैसे उसके पास हाथी नहीं, घोड़े नहीं, तोप नहीं, खजाना नहीं, फिर भी क्यों शिवा को फतेह हासिल होती है? इस क्यों का मतलब शहजादे शायद आप समझ ही नहीं पाओगे। लेकिन औरत, गाना, नाच, शराब शिवाजी को कभी मालूम ही नहीं। शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत जमीन पे लोग तैयार किए। हिंदुस्तान के हमारे एक चीज खरीद सकते, लेकिन मराठों ने अपने आप को बिकने नहीं दिया। हमने लाखों की जहांगीरों की लालच दिखाई, लेकिन जाबाज मराठों ने उसके ऊपर थूक दिया। ये मराठे रुकते नहीं, थकते नहीं, ये मराठे झुकते नहीं, ये मराठे बिकते नहीं। हाँ, शिवा मगरूर है, दगाबाज, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है। हे खुदा, हम खुश नसीब बड़े कि हमें दुश्मन मिला, वो भी शिवा जैसा। मासाहेब जिजाऊंना शिवरायांची कधी काळजी वाटली नाही का? जेव्हा जिजाऊंनी शिवरायांना शिक्षण दिले व काही वर्षानंतर अफजल खान स्वराज्यावर चालून आला होता, ज्याला भोसल्यांचे कट्टर वैरी असे म्हटले जात होते, त्यावेळी जिजाऊंनी शिवरायांना आत्मविश्वास आणि हिंमत दिली की ज्या राक्षसाने मंदिर, देव, स्त्री यांची विटंबना केली त्या हिरण्यकश्यपूला तुम्ही ठार मारा. स्वतःच्या थोरल्या मुलाला विश्वासघात करून मारले व स्वतःच्या पतीला म्हणजेच शहाजी राजे यांना अटक करून त्यांचा अपमान केला, त्या अफजल खानाला भेटण्यासाठी जिजाऊंनी पाठवले शिवरायांना. नंतर शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा कोतळा फाडला तेव्हा मासाहेब जिजाऊंना अभिमान वाटला की थोरल्या बंधूंचा बळी आणि पित्याचा अपमान या दोन्हींचा बदला शिवाजी महाराजांनी पूर्ण केला. नंतर शिवराय जेव्हा सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले होते तेव्हा शिवराय आणि जिजाऊ एकमेकांना खलिता पाठवत होते. एकदा शिवरायांनी असाच एक खुशालीचा खलिता जिजाऊंना पाठवला. वाचणाऱ्याला जरी तो खुशालीचा खलिता वाटत असला तरी त्यामध्ये शिवरायांनी पन्हाळगडावरून सुटायची योजना लिहिली होती आणि ते फक्त मासाहेब जिजाऊंनाच समजले. म्हणजे शिवरायांना शिकवणाऱ्या आणि शिवरायांना ओळखणाऱ्या या मासाहेब जिजाऊच होत्या. शिवरायांची प्रत्येक युक्ती फक्त मासाहेब जिजाऊंनाच समजत होती.
नंतर पुरंदराचा तह करून महाराज जेव्हा आग्र्याला संभाजी महाराजांसोबत गेले होते तेव्हा जिजाऊ स्वराज्यात थांबल्या नाही. जरी स्वराज्याचे धनी म्हणजे महाराज नसतील तरी आपण रयतेची व स्वराज्याची काळजी घेतली पाहिजे हे त्यांनी सर्वांना शिकवले. त्या स्वतः जाऊन लढल्या व कितीतरी गड स्वराज्यात आणले. जोपर्यंत महाराज आग्र्याला होते तोपर्यंत जिजाऊंनी कितीतरी गड स्वराज्यात आणले. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांसोबत शंभूराजांना देखील घडवले. जिजाऊंनी शंभूराजांना राजनीती, शस्त्र आणि शास्त्र यात पारंगत केले. त्यांनी शंभूराजांना काचपुरीचा खेळ शिकवला, ज्यात आपण निरीक्षण कसे करावे व शत्रूला हुलकावणी देऊन कसे जिंकावे हे त्यांनी शिवरायांना व शंभूराजांना शिकवले. अशा छोट्या छोट्या गोष्टीमधनं जिजाऊंनी शिवरायांना व शंभूराजांना घडवले. जिजाऊंची आणखीन एक इच्छा होती, ती म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व्हावा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकाच्या बारा दिवसानंतर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जिजाऊंची प्राणज्योत मावळली. सांगायचे खूप आहे पण शब्द अपुरे पडतील. तुझ्यासारखी नारी जन्माला आली धन्य झाली ही धरती. तुझ्यासारखी नारी जन्माला आली धन्य झाली ही धरती. तर अशा मासाहेब जिजाऊंना त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना माझा मानाचा मुजरा व पुन्हा एकदा मला आपल्यासमोर बोलण्याची संधी देऊन संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते व आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.
खूप छान. मला सुरुवातीला नाव वाचल्यानंतर वाटलं वैदेही म्हणजे सीतेचं दुसरं नाव. सीता सर्वांना माहिती आहे कशी होती, पण या ठिकाणी मला थोडं उलट पाहायला मिळालं. आणि खरंच अशा वैदेहीची, अशा सीतेची आजच्या महाराष्ट्राला गरज आहे. ही उद्याची रणरागिणी आहे, भारताचं भविष्य आहे आणि खरंच मला वाटतं करंजाड्याचं पुढचं नेतृत्व हे आहे. वैशालीताई जगदाळे यांच्यानंतरचं नेतृत्व वैदही मोरे असणार आहेत. खरंच मला असं वाटतं.